वाहनात चालकाचा संशयास्पद मृतदेह आढळून आल्याने खळबळ. प्राप्त माहितीनुसार धुळे शहराजवळ मुंबई आग्रा महामार्गावर नगाबारी परिसरात एका डिव्हायडरजवळ अपघातग्रस्त पिकअप वाहनामध्ये मागच्या बाजूला चालकाचा गळाफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. ही माहिती मिळताच पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह ताब्यात घेतला असून उत्तरीय तपासणीसाठी धुळे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलाय. पोलीस तपासादरम्यान हे पिकअप वाहन एम एच पंधरा जे सी सत्तावन्न पंच्याऐंशी मध्य प्रदेशातील नहारगड येथून मुंब्रा, मुंबई येथे लसूण घेऊन जात होते. गुरुवारी एकोणवीस सप्टेंबर रोजी पहाटे दोन वाजेच्या सुमारास नगाबारी परिसरात डिवायडरवर धडकून या पिकअप वाहनाचा अपघात झाला होता. परंतु गुरुवारी रात्री बारा वाजेच्या सुमारास चालक गणपत शंकर गांगुर्डे, वय बावन्न, राहणार जोरण, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांचा मृतदेह वाहनाच्या मागच्या बाजूला संशयास्पद गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. या प्रकरणी पुढील तपास पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.